नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय शिवराय. कसे आहात सगळे? I hope सगळे ठीक असाल. तर चला आज पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपण काहीतरी नवीन बघणार आहोत. तर सगळ्यांनी प्लीज नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंटमध्ये कळवा आणि कुणीही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर बघू. चला चला तर तुम्ही बघू शकता आपण मॉल. हा घ्यायचा. बघू शकता खूप छान मॉल आहे. आम्ही दरवेळेस इकडेच येत असतो शॉपिंगला, म्हणजे किराणा वगैरे खरेदी करायला. खूप छान आहे, मस्त आहे. क्वालिटी पण खूप छान आहे. इकडे सगळं क्लिनिकचं हार्पिक वगैरे.
सर्वांचं.
3 4 दुसरे नाही का आपण जे नेहमी घेतो ते. पर्स वगैरे पण आहे इकडे. आपल्याला नको सध्या काही आहे आपल्याकडे. बासरी तांदूळ गहू वगैरे. इकडे मेकअप वगैरे सगळं, फेस वॉश हे साईड, निरमा वगैरे. Wheel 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 फुटलेला बघावं लागेल. नाही.
फाय.
पाच घेऊ का?
सगळं. <laughs> डबल डबल. लाल मिरची पावडर.
किती घ्यायची? किती मागतात?
अर्धा पोळी.
260.
जेमिनी.
सनफ्लॉवर.
बघू शकता तुम्ही किती मॉल आहे, सगळं मिळतं.
2027.
चला तर तुम्ही बघू शकता, आपला किराणा भरून झालेला आहे. आता जाणार आहोत आपण घरी. खूप गर्दी इकडे पण. कसा वाटतो तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर बघू शकता तुम्ही, मी आत्ताच आलेले आहे. हे तुमचे भाऊजी बघा, काय मस्त, काय राजाचं आयुष्य खरंच माणसाला. मस्त मला सोडून दिलं भाजीपाला आणायला, झोप घेतली छान आणि त्याच्यानंतर आले. कधीचे कवा आले, मला किती अर्धा अर्धा तास वेट करावं लागलं. हे बघा, मी आणले भाजीपाला पण मीच घेऊन आले, बघू शकता. आणि सामान आणायला पण मीच गेले होते त्यांच्यासोबत, तर सामान आणलेले आहे. आणि तुमच्या भाऊजींचं अन्न बघा किती छान आहे, मस्त. सामान घ्यायला गेलो आणि ते वेगळंच काहीतरी घेऊन आले, जसं काय दिवाळीच आहे त्यांची, असं आहे. नक्की सांगा तुम्हाला कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you so much सगळ्यांना, धन्यवाद फुल व्हिडिओ बघितल्याबद्दल.